नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अण्णाभाऊंची भेट या पाठातील पुढील भाग पाहणार आहोत. एकदा अण्णाला विचारून त्यांची वही त्या ठिकाणी पाहायला घेतली. 80 पानाची वही आणि त्या वहीमध्ये कुठंही त्या ठिकाणी खोडलेलं नाही किंवा कुठलं वाक्य, कुठली ओळ खाडाखोड केलेली त्या ठिकाणी विठ्ठल उमप यांना दिसलेली नाही. मग असंच एकदा दोन प्रकाशक त्या ठिकाणी आले होते. त्यांनी अण्णाची 80 पानाच्या दोन वह्या घेतल्या आणि त्याच्या मोबदल्यात अण्णाला ट्रान्झॅक्शन त्या ठिकाणी दिलं. म्हणजे अण्णाच्या या लेखनाचं मानधन फक्त एक ट्रान्झॅक्शन. विठ्ठल उमप यांना प्रश्न पडला. मग कधी कधी अण्णा विठ्ठल उमप यांच्या घरी जायचे आणि असंच एकदा विठ्ठल उमप यांच्या घरी अण्णा जेवायला आले होते. जेवण उरकल्यानंतर दोघांच्या गप्पा सुरू होत्या आणि मग विठ्ठल उमप यांच्या पत्नीला अण्णा म्हणाले, बाय, मी जर जगलो वाचलो तर माझ्या विठ्ठलाला मी रशियाला घेऊन जाईन. अण्णाचं हे बोलणं मध्येच थांबवून विठ्ठल उमप म्हणतात, अण्णा, आपलं मॉस्को शहरामध्ये आपल्या कादंबऱ्या तिथल्या भाषेमध्ये अनुवाद झालेले आहेत, मी असं ऐकलेलं आहे. आणि मग त्या कादंबऱ्याचा अनुवाद त्या ठिकाणी झाल्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला मानधन पण त्या ठिकाणी भरपूर मिळालेलं आहे आणि ते तिथल्या बँकेमध्ये पडून आहे. ते तुम्ही मानधन घ्या, आलिशान बंगला बांधा, डायनिंग टेबल घ्या, कोच बेडरूम घ्या, म्हणजे तुम्हाला जसं पाहिजे तसं थाटामाटात त्या ठिकाणी घर त्या ठिकाणी बांधता येईल. आणि मग तुम्हाला लिहिण्यासाठी उत्तम असा टेबल, त्या ठिकाणी लॅम्प, चांगल्या प्रकारची लेखणी, असं सगळं त्या ठिकाणी घ्या, असं विठ्ठल उमप अण्णाभाऊला सांगतात. अण्णा त्यावर उत्तर देतात, अरे विठ्ठला, बंगला, मोटार, बागबगीचा, रुबाबदार कपडे, लिखाण करण्याची वेगळी खोली, खोलीत फुलदाणी, टेबल, आराम खुर्ची, सर्व साधनांचा मला त्या ठिकाणी कसलाही मोह नाही.
अरे, मी ज्या दीनदलित लोकांच्या सोबत राहतो त्यांचं दुःख मला अनुभवायला मिळतं. त्या गोरगरिबांची भाषा मला समजते, त्यांचं जीवनमान कसं आहे, तिथले लोक त्या ठिकाणी झोपडीत राहतात, कसे राहतात. मग मी बंगल्यात राहू लागल्यानंतर मला एकही अक्षर त्या ठिकाणी सुचणार नाही. बंगल्यात राहून जर मी लिखाण करायला गेलं तर ते काल्पनिक लिखाण होईल, ओढून ताडून केलेलं काल्पनिक लिखाण होईल. जो व्यक्ती ज्या परिस्थितीमध्ये राहतो, जो अनुभव घेतो, त्यानुसार त्या ठिकाणी लेखन करायला शिकतो. म्हणून झोपडीत उपाशीपोटी कसं जगतात लोक, पावसाळ्यात झोपडं गळू लागलं की पाण्याखाली डेचकी भगुलं कसं लावतात, थंडीच्या दिवसात कशा प्रकारे कुडकुडतात, बसावं लागतं. म्हणजे दुःखाला झेलणारी माणसं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. मग बंगल्यात बसून त्यांचं दुःख, त्यांचं सत्य मला लिहिता येणार नाही, म्हणून ते मास्कचं मानधन त्या ठिकाणीच राहू दे. गरिबीला विसरून जाईन ते जर संपत्ती मी जर घेतली तर, म्हणून सत्य लिखाणाला मी पारखा होऊन जाईन, म्हणून मला ते मानधन नको. म्हणजे श्रीमंती नको, कसल्या प्रकारची त्या ठिकाणी सुखसुविधा नको, असं या ठिकाणी अण्णाभाऊ साठे विठ्ठल उमाप यांना म्हणतात.